खामगाव येथे पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचा शुभारंभ. येथील तुळजाई हॉटेलमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांचा मेळावा. मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद. पोद्दार शाळेचे काय आहेत वैशिष्ट्य, आपणच ऐका.
This is Anil Chhadi. I am the principal of Podar International School, Khamgaon. So newly uh, this school has been launched in Khamgaon at Jaipur Lande, the village Jaipur Lande. It's a uh, proposed C B S E school and uh, the affiliation is in the process. Shortly we'll get it. And uh, Podar is always believing in the modern, uh, like cultural, well, like modern thoughts and the values. Like we are always working for it. We do have a number of features. We always focus more on the values, value education, like how to build up in the personality of the students. So we are always thinking about it. So with this vision, uh, we came here in Khamgaon. तर अ, आम्हाला नक्कीच विश्वास आहे की खामगाव खामगावला अ, मोठ्या मनाने अ, स्वीकार करतील आणि याला अ, सगळ्यांचं सहकार्य याला लाभेल अशीच आम्ही इच्छा बाळगतो. धन्यवाद.
अ, सर, महाराष्ट्रामध्ये आपल्या किती ब्रँचेस आहेत?
महाराष्ट्रामध्ये आपले आपल्या जवळपास एक शहाऐंशी ब्रांचेस आहेत.
आता या ठिकाणी जी खामगावला जी शाखा उद्ग उघडत आहे आपण, याचं नेमकं मोटिवेशन काय, म्हणजे सगळ्या शाळांपेक्षा आपल्या याच्यात नवीन काय आहे?
आपल्याकडे नवीन असं आहे की आपण अकॅडमिकच्या सोबत सोबत सी सी ॲक्टिव्हिटीज ज्या आहे, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, याच्यावर आपला पूर्ण भर आहे. आपण विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त शिक्षण एवढंच महत्त्व न देता त्यांना शिक्षणाव्यतिरिक्त बाकी पण जे स्किल्स असतात ते त्यांना अवगत असायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी फक्त अभ्यासच्या व्यतिरिक्त अभ्यासाच्या व्यतिरिक्त दुसऱ्याही कोणत्या क्षेत्रात आपलं करिअर करू शकतील, याच्यासाठी आपण एक वेगळा प्रयत्न इथे करतो.
अ, सर, अशी गावामध्ये एक अशी चर्चा आहे की जे जितक्या शाळा आहेत त्या शाळांपेक्षा या पोद्दार शाळेची फी जास्त राहणार आहे. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
या संदर्भात असं म्हणणं आहे सर की बघा, असं आता कसं आहे, प्रत्येक स्कूलचं आपलं एक स्ट्रक्चर असतं. तर Podar is always known for the international brand. It's a international brand आणि इथे ज्या फॅसिलिटीज आहे त्या कदाचित त्या स्कूलमध्ये असतील किंवा नसतील. इथे जे फॅसिलिटीज आहे, इथे जे विजन आमचे फाउंडरचं आहे ते वेगळं आहे आणि इथे जे फॅसिलिटीज आपण मुलांना देतो, ॲक्च्युली जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा हे पॅरेंटला आणि मुलांना कळेल.
ठीक आहे, thank you. Khamgaon येथे पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचा शुभारंभ झाला आहे. दरम्यान येथील तुळजाई हॉटेलमध्ये आयोजित पालक मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. पोद्दारच्या माध्यमातून शिक्षका शिक्षणा शिक्षणासोबत स्किल डेव्हलपमेंटचेही धडे दिले जातील, अशी माहिती यावेळी देण्यात आली.